हॅलो, नमस्ते, shri swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. बघा, एकवीस तारखेला आहे सर्वपित्री अमावस्या आणि बावीसला येत आहे नवरात्र. सर्वपित्री अमावस्याला तुम्हाला तुमच्या पितरांसाठी असा काय नैवेद्य करायचा आहे की जेणेकरून तुमच्या सात पिढ्यांचे दोष हे दूर होतील. आतापर्यंत तुम्ही म्हणजे तुमच्या घरी जे श्राद्ध असतात, ज्या तिथीला असतात त्या तिथीला तुमचे श्राद्ध झाले नसतील, तुमच्या घरामध्ये पितृंचे श्राद्ध झाले नसतील, तर तुम्हाला काय करायचे आहे. आता एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये जर कोणी व्यक्ती वारला तर त्यांना तर करता येणार नाही, कारण वर्षी श्राद्ध झाल्याशिवाय त्यांना श्राद्ध करता येणार नाही. पण कोणाच्या घरामध्ये मासिक अडचणच्या कारण किंवा दुसऱ्या काही अडचणीच्या कारण ज्या दिवशी त्यांच्या घरामध्ये तिथी होती त्यांच्या पितरांच्या श्राद्धची आणि त्या दिवशी त्यांना श्राद्ध करायला जमले नाही, तर त्यांनी ह्या अमावस्याला म्हणजे सर्व पितरी अमावस्याला श्राद्ध करायचा आहे. म्हणजे त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ते सांगते. सर्व पितरी अमावस्या म्हणजे सर्व पितरांसाठी ह्या दिवशी सेवा केली जाते. सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जी तिथी होती ते तुमच्याकडून झाली नाही तर ती तिथी आपण सर्व पितरी अमावस्याला करू शकतो. सर्व पितरी अमावस्या ही खूप महत्त्वाची आहे आणि सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी तुम्ही जर का हे नियम पाळले आणि अशा प्रकारे तुम्ही त्यांना जेवण म्हणजे नैवेद्य दिला किंवा त्यांचा घास टाकला. बघा, गावा साईडला याला घास म्हणतात, आघारी बनवतात आणि त्याच्यामध्ये घास टाकला जातो. तर तुम्हाला त्या दिवशी करायचं काय आहे, जर का तुम्ही आघारी केली आणि आघारीमध्ये घास टाकला तर त्यानंतर तुम्हाला त्याचं खूप अधिक फळ मिळत असते. बघा, तुमच्या घरामध्ये पितृदोष असतो आणि पितृदोष कमी करण्यासाठी जर का तुम्ही असे उपाय केले, हे उपाय नाही, हे म्हणजे पितृंची सेवा आहे आणि ही जर का तुम्ही केली तर तुम्हाला शंभर टक्के याचा अनुभव खूप सुंदर येईल. जसा मुलाला पितृदोष असतो तसा मुलीला देखील पितृदोष असतो. मुलाला जर शंभर पटीने असेल तर मुलीला दीडशे पटीने असतो, कारण तिला सासरचाही पितृदोष लागतो आणि माहेरचाही पितृदोष लागतो. तर अशा याच्यामध्ये मुली देखील ही सेवा करू शकतात. बघा, सर्वपित्री अमावस्याला तुम्हाला काय करायचे आहे ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी जे कोणी सर्वात लवकर उठणार आहे, म्हणजे ही, अ, ह्या नियम कोणी करायचा आहे तर ह्या नियम महिलांनी करायचा आहे. जे सर्वात आधी उठणार आहे त्यांनी जसा दरवाजा खोलला तसा दरवाजाच्या बाहेर थोडं पाणी शिंपडायचं आहे. असं म्हटलं जाते की आपले पितृ हे दरवाजाच्या बाहेर बसलेले असतात, तर सर्वात आधी तुम्हाला तिथे पाणी शिंपडायचं आहे. व्यवस्थित अंघोळ वगैरे झाली, सकाळचे जे नित्य नियम जे नित्यकर्म असतात ते तुमचे झाले, त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि सूर्याला अर्घ देताना ओम पितृदेवताय नमः असं मंत्र तुम्हाला अकरा वेळा उच्चार करायचा आहे.
जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ देतात तेव्हा ते पाणी जेव्हा खाली पडते ते तुमच्या पायावरती पडायला नको. तिथे छोटंसं झाडाचं जे गमला वगैरे असतं ते ठेवा. तुम्ही गमला ठेवला तरी चालेल, तसं केलं तरी चालते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर आपण खूप महत्त्वाची सेवा ही पितृपक्षामध्ये करत असतो, ती म्हणजे पितृची सेवा. पितृस्तुती स्तोत्रम आहे बघा, ते तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला आतापर्यंत पितृपक्षामध्ये पंधरा दिवसामध्ये तुम्हाला केव्हाही जमलं नाही, पण तुम्ही अमावस्याला ही सेवा करा, कारण ही सेवा खूप महत्त्वाची आहे. आणि मी तर म्हणते तुम्हाला आतापर्यंत नाही जमलं तर तुम्ही ह्या अमावस्यापासून तर ही सेवा कंटिन्यू ठेवा. बघा, ही सेवा तुम्ही कंटिन्यू एक वर्षभर ठेवली, तुमचा कसाही पितृदोष असो, कितीही प्रखर पितृदोष असो, तो नाहीसा होतो आणि पितृ तुम्हाला आशीर्वाद देतात. तर ते तुम्हाला कसं करायचं आहे, पितृस्तुती स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. तर तुम्हाला त्याच्याकरता एक वेगळा आसन लागेल आणि ही सेवा तुम्हाला देवपूजा करण्याच्या आधी करायची असते. सर्वप्रथम तुम्हाला ही सेवा करायची आहे, त्याच्याकरता आसन वेगळे पाहिजे आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. जेव्हा तुम्ही हे स्तोत्र वाचता तेव्हा तुम्ही एखादा दुपट्टा किंवा साडी घातलेली असेल तर तो तुमच्या डोक्यावरती घ्या, पदर घेऊनच करायची आहे ही सेवा आणि त्या साईडला तोंड करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा झाल्यानंतर कोणासोबत काहीच बोलायचं नाही. आधी ते आसन एका जागेवरती ठेवून द्यायचं, त्याला स्पर्श कोणाचा झाला नाही पाहिजे आणि त्याला आसनाला जर का कोणाचा स्पर्श झाला तर त्यांनी पण हातपाय धुवून घ्यायचे आहे. ते एका साईडलाच ठेवा, तिथे कोणीच जायला नको. मग तुमची पितृस्तुती स्तोत्रमची सेवा झाल्यानंतर तुम्ही तुमचे हातपाय धुवून घ्या. त्यानंतर तुम्ही घरामध्ये कोणासोबतही बोलू शकता, तोपर्यंत कोणासोबत बोलायचं नाही. आणि मग नंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला स्वयंपाक करायला सुरुवात करायची आहे. तर त्या दिवशी विशेष करून तुम्हाला खीर, वडे आणि तुम्हाला कढी ह्या तीन वस्तू तर तुमच्या नैवेद्यामध्ये पाहिजेच, जेवणामध्ये पाहिजेच. आणि जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार आहे तेव्हा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा उच्चार करणारा एखादा व्हिडिओ यूट्यूबवरती चालू करून द्या किंवा तुम्ही नामस्मरण करा. पण एवढं नामस्मरण जमत नाही, कारण घरामध्ये सर्व येत असता, आपलं बोलणं त्यांच्यासोबत चालू असतं, तर आपल्याला एवढं जमत नाही. तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूबवरती ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या व्हिडिओ चालू करून द्यायचा. तुम्हाला जेवण बनवायचं आहे. हे सर्व जेवण तुमचं बनलं की बघा याच्यामध्ये आपल्याला कावड्याचा घास काढावा लागतो, गाईचा काढावा लागतो, त्यानंतर आपण आघारीमध्ये टाकतो तो एक काढावा लागतो. ज्या दिवशी तिथी असते त्या दिवशी त्यांचं पितृंचं पान वाढलं जातं, पानावरती त्यांना नैवेद्य दिला जातो. आता तुमच्या साईडला करत असतील तर तुम्ही करू शकतात अमावस्यालाही. आमच्या साईडला अमावस्याच्या दिवशी पान वगैरे नाही वाढत, आम्ही जे तिथी असते त्या तिथीलाच करतो. बाकी तुम्हीही करू शकतात ते, म्हणजे एखाद्या वेळेस तुमचं तिथीला झालं नाही तर तुम्ही अमावस्याच्या दिवशी पानसुद्धा वाढू शकतात. तर जेवणाचा जो पान असतो तो वाढायचा असतो, त्याचं एक जेवण त्याचा एक घास असतो, त्यानंतर कावळ्याचा असतो, गाईचा असतो आणि आपल्याला आघारीमध्ये टाकायचा असतो. तर बघा, आघारी कसायची असायला पाहिजे. आता बरेचसे लोक म्हणतात ताव्यावरती पण तुम्ही करू शकता, ही चूक करायची नाही. लोखंडच्या कोणत्याही वस्तूचा वापर केलेल्या जेवणाचा नैवेद्य आपण पितृला देत नाही, ते चुकीचं आहे. तर बघा, तुम्हाला कढी, खीर आणि वडे हे आवर्जून बनवायचे आहे. आता तुमच्या साईडला खीर जी बनवत असतील ते तांदूळाची बनवत असतील, पण आमच्या इथे आम्ही गव्हाची बनवता. आमच्या इथे गव्हाचीच खीर ही पितृच्या जेवणामध्ये दिली जाते. आणि बघा, तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा आघारी बनवता तेव्हा गौऱ्या हव्या, गाईच्या शेणाच्या गौऱ्या बनतात ना, त्या गौऱ्या लागतात, देशी तूप लागतं. त्यानंतर तुम्हाला नैवेद्यामध्ये जितकं सर्व काही बनवलं आहे थोडं थोडं, एक वडा, कढी, खिज कढी, खीर, त्यानंतर पुरी असेल तर पुरी, पोळ्या असतील तर पोळ्या, आणि दुसरं पापड वगैरे तळलेले असतात ते पण असतात, भात, वरण, सर्व व्यवस्थित जेवण बनवायचं आहे. तुमच्याकडून हे सर्व नाही बनत तर तुम्ही भात आणि दह्याचा सुद्धा आघारीमध्ये घास टाकू शकतात. तर तुम्हाला गौरीचा घास पेटवून घ्यायचा आहे आणि तो पण तुम्हाला कसा ठेवायचा, तुम्ही जेव्हा तिथे घास टाकणार आहेत तेव्हा तुमचं तोंड दक्षिणेकडे झालं पाहिजे, दक्षिणेकडे तुमचं तोंड असायला पाहिजे. आणि ह्या घास जो असतो ह्या घराच्या बाहेरच टाकायचा. बरेचसे लोक अशा चुका करतात की घरामध्ये टाकतात. आपल्याला त्याच्यामध्ये आता मला हे कारण तर नाही माहिती, पण आमच्या इथे केळं पण घेतात, त्याच्यामध्ये निंबू पण घेतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला विड्याचं पान असतं ना, आपण जे पान खातो ते पण घेतलं जाते. आणि त्यानंतर म्हणजे तूप असतं, काडी तीळ असते त्याच्यामध्ये आणि थोडंसं शहद असतं, दहीही टाकलं जातं, म्हणजे दही भातही त्याच्यामध्ये जेवून जातो. ते एवढं सर्व तुम्हाला घ्यायला घ्यावं लागतं. आता सर्व जेवण घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला निंबू घ्यायचा आहे, थोडं अद्रक घ्यायचं आहे, केळीचे थोडंसं एवढं पीस बनवून घ्यायचं, पकलेलं केळं ते थोडं तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला ह्यासाठी नागवेलचे पानसुद्धा लागतील, काळी तीळ पण लागेल. आणि हे जे तुम्ही बनवत आहे हे सर्व तुम्हाला कावड्याकरताही बनवायचं आहे. तुम्हाला गाई गाईला नाही दिलं तरी चालेल, पण तुम्हाला कावड्याकरता आणि घासामध्ये हे सर्व तुम्हाला पाहिजेच. त्यानंतर जेव्हा तुम्ही आघारी पेटवणार, तुमच्या घरामधले जे वडील आहे जे आघारी टाकतात, आता जसे माझे वडील आहे, माझ्या वडिलांचे वडील वारलेले आहे, तर आमच्या घरामध्ये तेच घास टाकत असतात, तर त्यांना टाकायचं आहे किंवा नातू पण टाकू शकतो, म्हणजे माझ्या भावाला पण त्यांनी पण टाकलं तरी चालेल, माझ्या भावाने पण टाकलं तरी चालेल. आता बऱ्याचशा जागेवर ते म्हणता स्त्रिया पण टाकू शकता, पण नाही, आमच्या साईडला नाही टाकत, बाकी तुमच्या साईडला टाकत असतील तर हरकत नाही. मग तुम्हाला ह्या घास टाकताना तुमचे जे वडील आहे त्यांना आठवण करायचं आहे आणि स्वधा म्हणत तुम्हाला ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे पितृदेवता, हे तुमच्यासाठी बनवलेलं आहे, हे तुम्ही ग्रहण करा, तुम्ही तृप्त व्हा, तुम्ही शांत व्हा आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला लाभू द्या. आमचे जे काही चांगले कर्म आहे ह्या दिवसामध्ये घडलेले हे सर्व आम्ही तुम्हाला समर्पित करतो आणि आपल्या पूर्ण कुटुंबावरती तुमचा आशीर्वाद असू द्या. पूर्ण कुटुंबाकडून कळत न कळत तुमचं मन दुखवलं गेलं असेल किंवा तुम्हाला काही त्रास झाला असेल आमच्याकडून तर आम्हाला माफी द्या. कारण बघा, ह्या पंधरा दिवसामध्ये पितृ हे पि पृथ्वी लोकावरती आलेले असतात. पितृ हे त्यांच्या लोकामधून म्हणजे पितृ लोकामधून पृथ्वी लोकावरती असतात आणि ते पूर्ण परिवारावरती आपलं म्हणजे आपल्या पूर्ण परिवारावरती त्यांचं लक्ष असते. त्यांच्याकरता कोण काय करतंय, कोण काय नाही करत, सर्व त्यांना दिसत असतं. तर त्यांची क्षमा मागायची. त्यानंतर तुम्हाला नैवेद्याचं पान वाढायचं आहे. ते पण तुम्हाला आता बऱ्याचशा वेळेस पाना पानावरती आपण पाणी फिरवताना ते उलटं फिरवायचं, सरळ नाही. कारण सरळ पाणी हे नैवेद्याचं देवतांकरता असते आणि उलटं पाणी हे पितृंकरता असते. त्यानंतर जेव्हा तुम्ही नैवेद्य वाढणार त्यांचा खाली गोल मंडल बनवायचा आहे तुम्हाला. बघा, जेव्हा आपण देवाला नैवेद्य देतो तेव्हा चौकोन भरीव मंडल बनवतो आणि जेव्हा आपण पितृंना देतो तेव्हा गोल मंडल बनवतो. तर असं तुम्हाला करायचं आहे. आणि बारा वाजता दुपारी बारा किंवा साडेबारा वाजता दक्षिण दिशेला तोंड करून ह्या जो तुम्ही घास टाकणार आहे तो पण तुम्हाला बारा नंतरच टाकायचा आहे, आधी टाकायचा नाही. आणि जो काव घास असतो म्हणजे कावड्यांचा जो घास असतो तो आपल्याला आपल्या घराच्या म्हणजे आता बऱ्याचशा गावा साईडला तर टीन असता म्हणजे पत्रांवरती घास टाकला जातो, कावड्यांना बोलवलं जातं, ते येतात आणि ग्रहण करतात. आणि तुमच्या साईडला नसतील तर तुम्ही एका साईडला कुठेतरी ठेवा कावड्याच्या नावाने, कोणते तरी पक्षी येऊन ते खातीलच. आणि आपले पितृ येतातच, काहीतरी असं निमित्त ठरतं आणि एखादा तरी कावडा तो ग्रहण करायला येतो कावड्या. तर अशा रीती तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला हिरण्यदान पण द्यायचं आहे ह्या दिवशी. तुमच्या गावामध्ये जे गुरुजी असतील ब्राह्मण, त्यांना तुम्हाला हे दान करायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. हिरण्यदान म्हणजे सव्वा पावशेर पिवळे पेढे, त्यानंतर अकरा किंवा एकावन्न रुपये आणि जानवं आणि जोडवं हे तुम्हाला दान द्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. हे तुम्ही आवर्जून करा. आणि त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राची एक माळ करून त्यानंतर गीतेचा सातवा अध्याय वाचून तुम्हाला तुमच्या पितरांना समर्पित करायचा आहे. बघा, ही सेवा खूप महत्त्वाची असते. आणि आपल्याला पितृ म्हणजे आपल्याला अमावस्याच्या दिवशी सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी आपल्याला दीपदान सुद्धा करायचं आहे. पण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्यवस्थित तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला थोडंसं पाणी म्हणजे एवढं पाणी घेतलं तर तेवढंच त्याच्यामध्ये दूध घ्यायचं आहे, थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि काळे तीळ हे सर्व मिक्स करून तुम्हाला पिंपळाच्या झाडाला टाकायचं आहे.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी प्रेम कुर्बानयाची सर्वांगी सुंदरा ओट सेंदुराची ओट सेंदूर बळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन पावन मात्रे मन कामना
ही सेवा पण तुम्ही एक्केचाळीस दिवसापर्यंत करू शकता, त्याचे पण खूप सुंदर अनुभव आहे. आणि पितृस्तुती स्तोत्र हे जे तुम्ही करणार आहे हे तुम्ही एक वर्षापर्यंत करा. बघा, आतापासून म्हणजे ह्या पितृपक्षापासून तुम्ही येत्या पितृपक्षापर्यंत करा, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. तर न चुकता तुम्ही हे सेवा करा. आणि विशेष म्हणजे पितृपक्षामध्ये आपल्याला जर का आपल्या वडिलांचे स्वप्न आले, म्हणजे आपले जे पितृ आहे त्यांचे आपल्याला स्वप्न आले आणि ते आपल्याला काही खाताना दिसत आहे किंवा त्यांच्यासोबत आपणही बसून काही खात आहे, तर हे खूप शुभ संकेत असतात.
जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा तुझ गौरी कुमरा.
म्हणजे तुम्ही पितृपक्षामध्ये आतापर्यंत जी सेवा केली आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे आणि तुमच्यासोबत काहीतरी खूप महत्त्वाचं घडणार आहे.
चंदनाची ओटी चंदनाची ओटी कुंकुम केशरिया, हिरे जडित मुकुट शोभतो बरा शोभोरे रोम रोम केया.
तर बघा, अशा प्रकारे तुम्ही पितृपक्षामध्ये सेवा करा, तुम्हाला त्याचे खूप सुंदर अनुभव येतील. आरती चालू झालेली आहे मंदिरामध्ये. तर बघा, अशा रीते तुम्हाला आरतीचा आवाज येत असेल.
जय देव जय मंगल मूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना कृती.
आमच्या गावामध्ये आरतीचा टाईम झालेला आहे. आता नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया, पण खूप महत्त्वाची ही माहिती होती, हे नक्की तुम्ही करा. आमच्या इथेही त्या दिवशी करणार आहे.
जय देव जय देव.
जमलं तर मी त्याचा छोटासा व्हिडिओ बनवेल, शॉर्ट व्हिडिओ, आम्ही कसं करतात तो मी यूट्यूब चॅनलवरती अपलोड करेल, तो तुम्ही पाहू शकतात.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना फणिवर वंदना, कराळ तोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा.
तर काही चुकलं असेल तर माफ करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.